सर, बाबासाहेब जयंती निमित्त जे वाहतुकीची नेहमी कोंडी होत असते, आता तुम्ही डायव्हर्शन केलाय, कसं राहील आणि किती तासाचं?
14 एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वप्रथम सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि त्या दिवशी आपल्याकडे साधारणतः 51 मिरवणूक आहेत, त्यापैकी 31 मिरवणुका हे मुख्य हायवेने येत असतात. त्यानंतर नगीना मशीदपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याकडे रेल्वे स्टेशनला जात असतात. त्याच्यामुळे त्या ठिकाणी नेक हॉटेलसारखा एरिया आहे थोडासा, त्यामुळं वाहतुकीची प्रचंड मोठ्या प्रमाणात कोंडी होते. मोठ्या प्रमाणात लोक मिरवणुकीत सहभागी होतात, तसेच मिरवणूक पाहायला पण येत असतात. त्याच्यामुळं 26 मार्चलाच मी तो प्रस्ताव माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे पाठवण्यात आलेला होता. त्यानुसार माननीय पोलीस अधीक्षक यांनी आदेश काढण्यात आलेले होते. त्या आदेशानुसार अहिल्यानगर, येवला, मनमाड आणि मालेगाव असे जे जाणारा जो पुणे इंदोर हायवेचा आहे, याच्या येवला बाजूकडून मालेगावकडे जाणारी जी वाहतूक आहे ती येवला, विंचूर, लासलगाव, चांदवड मार्गे वळवण्यात आली आणि मालेगावकडून अहिल्यानगरकडे जाणारी वाहतूक आहे ती चांदवड, लासलगाव, विंचूर मार्गे येवला अशी जाते. जेवढी काही जड वाहतूक आहे ते याच मार्गाने जाईल. त्यासोबतच जे काही अति काही इमर्जन्सीचे त्यांचे स्वतःच्या कारण जात असतील, अशा सर्व चारचाकी वाहनांनी या पर्यायी मार्गाचा अवलंब करायचा आहे की जेणेकरून त्यांना विनाकारणचा मनस्ताप सहन करावा लागणार नाही. कारण या ठिकाणी हायवेवरती मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय असतो, त्यामुळे त्यांना 5-5, 6-6 तास किंवा 10-12 तास पण वेटिंग करावं लागू शकतं आणि याच्यामुळे त्यांना जो मनस्ताप होईल तो टाळण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत अशा प्रकारच्या डायव्हर्जनचा आदेश काढण्यात आलेला आहे. तो यापूर्वी आम्ही वर्तमानपत्रात त्याला प्रसिद्धी दिलेली आहे. येवल्याच्या अधिकाऱ्यांना पण या आदेश पाठवण्यात आलेले आहे, मालेगावच्या अधिकाऱ्यांना पण पाठवण्यात प्रेसला त्यांना देण्याकरता विनंती करण्यात आलेली आहे. त्यामुळं हा जो आदेश आहे 14 एप्रिल सकाळी 11 वाजल्यापासून हे डायव्हर्जन करण्यात येणार आहे आणि ते रात्री 12 वाजेपर्यंत असेल, जेणेकरून त्यानंतर जे येणारं ट्रॅफिक आहे त्यांना पोहोचण्याकरता वेळ आहे. परत.